आई, काय बनवते?
गोड घावणं बनवूया. आज तुला सुट्टी आहे ना?
हा.
तर नाश्त्यासाठी.
अरे वा.
त्याच्यासाठी आपण घेतलं एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा,
ओके, अजून?
अर्धा वाटी तांदळाचं पीठ, अजून छोटी एक वाटी गूळ घेतलंय.
ओके.
आणि एक चम्मच साखर घेतली.
चला मग आज सकाळचा नाश्त्याचा बेत एकदमच मस्त आहे.
गोड वैशूचं आवडतं डिश गोड. वैशूची आवडती डिश आहे ही गोड गोड. आता आपला हे पॅन तापला असेल, त्यात आपण तेल टाकूया. असं हे याच्यावर तेल टाकून घेऊया.
तेल टाकलं आता.
थोडासा तापू दे बऱ्यापैकी. आणि हे बेटर असं आतमध्ये सोडूया.
कशी मस्त लगेच बघा जाळी तयार झाली आहे. एकदम झटकेपट टाकल्या
आता त्याच्यावर झाकण.
झाकण ठेवलेले आहे. आता आपण 5 मिनिटानंतर येऊया.
5 मिनिटं. बघूया.
तर मित्रांनो, आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया नक्की मस्तपैकी कसं दिसतंय.
हे थोडंसं हे झालंय.
हे आता एका साईडून थोडंसं निघालंय आता.
हे लागलं, गावी.
चम्मच आणि आपला प्लेट काढताना ते इग्नोर करा.
हा, चम्मच लागला. थोड्याशा मायलेकींच्या गप्पा होती नाही का?
बरोबर.
आता हे थोड्याशी हवा जायला लागते, म्हणजे ते पलटी ना व्यवस्थित होतं. असं पाहिजे तर आपण असं वरून तेल सोडू शकतो. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घी पण सोडू शकताय.
घी सोडला तर अतिउत्तम.
हो, मग सोडूया का आपण?
चालेल.
पण
चला, आता घी पण येतोय थोडासा.
छान.
आणि मस्त सुगंध सुटायला आता एकदमच
मस्त घी सोडलं की अजून सुगंध येईल.
गुळाचा. आणि हा घी आला. आता खायची अजूनच मज्जा.
छोटा चमच कुठे गेला?
घी बघा मस्त पिवळसर दिसतोय. वाव, किती सुंदर जाळी आणि किती ब्राउनिश झाले बघा. तर तुम्ही पण ही डिश नक्की ट्राय करा. आपण आता जेव्हा बनेल तेव्हा परत आपण येऊया. मंडळी, तर आपले आता गोड घावणे आणि मस्त चहासोबत आता हे मी खाणार आहे आणि आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.
त्यांना खायला नाही बोलवतेस.